Welcome to Masala Katta. माझ्या चॅनलचं नाव मी चेंज केलं आहे. आधी मी कुकिंग होतं, आता ते बदलून masala katta झालं आहे. चॅनल तोच आहे, फक्त नाव बदललं आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त परफेक्ट अशी दहीवड्याची रेसिपी. दहीवड्यामध्ये लागणारं घट्टसर गोड दही कसं बनवायचं, हिरवी पुदिन्याची चटणी कशी बनवायची, त्याचबरोबर आंबट गोड चवीची चटपटीत अशी चिंचेची चटणी कशी बनवायची, परफेक्ट असे दहीवडे होण्यासाठी काय करायचं, ते तळायचे कसे, तळल्यानंतर ते सॉफ्ट होण्यासाठी काय करायचं, हे संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. सगळ्या रेसिपी मी सेपरेट सेपरेट दाखवलेल्या आहे, स्टेप बाय स्टेप दाखवलेल्या आहेत, म्हणजे कुठंच तुमचा गोंधळ होणार नाही. विकत जसे दहीवडे चटपटीत मिळतात ना, अगदी तसेच दहीवडे आपण घरी बनवणार आहोत आणि मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारे मस्त असे spongy dahi vada करण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. दहीवड्यासाठी घट्ट गोड दही करण्यासाठी इथे मी दही घेतलंय, पिठी साखर घेतली आहे आणि मीठ. दहीवड्यासाठी गोड घट्ट दही बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला, त्यावरती ज्यूस गाळायची गाळणी ठेवून घेतली. त्यामध्ये आता आपण जे दही घेतलं आहे ते घालून घ्यायचं. इथं मी विकतचं दही वापरते, ते जरा कमी आंबट असतं ते वापरते. तुमच्याकडे जर घरचं दही असेल ते वापरलं तरीही चालेल. गरजेप्रमाणे साखर घालून घेतली आणि मीठ घालायचं. चमच्याने आपल्याला सगळं छान मिक्स करत करत गाळणीतनं दही गाळून घ्यायचं आहे. दही गाळणीतनं गाळल्यामुळं अगदी छान असं क्रीमी टेक्स्चरचं दही आपल्याला मिळतं आणि अजिबात दह्याच्या गाठी त्यात राहत नाहीत, संपूर्ण गाठी मोडल्या जातात आणि मस्त एकसारखं दही आपल्याला मिळतं. दह्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. दहीवड्याचं दही घट्ट हवं आहे, दाखवते त्या पद्धतीने भरपूर असं घट्टसर दही मी करून घेतलं आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवू. दही थंड होतंय तोपर्यंत पुदिन्याची चटणी बघू. त्यासाठी मीठ, साखर, बर्फ, दही, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चटणी करण्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरचीचे तुकडे, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर घालून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी दही घालून घेतलं आहे 2 चमचे. इथे मी बर्फाचे 3 ते 4 क्यूब्स घालून घेतलेत किंवा तुम्ही थंड पाणी घालून चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. दही आणि बर्फ घातल्याने हिरवा कलर चटणीचा अजिबात बदलत नाही. इथं चटणी तयार झाली. आता हिंगाचं पाणी कसं करायचं ते बघूया. त्यासाठी इथं मी कोमट पाणी घेतलेलं आहे, हिंग आणि मीठ घेतलेलं आहे. तर हलकं कोमट पाणी करून घेतलं, त्यामध्ये हिंग घालायचा आणि मीठ घालायचं. यामध्ये आपण तळून झाल्यानंतर दहीवडे भिजत ठेवणार आहोत. असं केल्याने दहीवडे बाधत नाहीत.
चिंचगुळाची आंबट गोड चटपटीत चटणी करण्यासाठी साहित्य बघूयात. लाल तिखट, धना पावडर, मीठ, गूळ आणि चिंच. जितका गूळ घेतलाय तेवढीच आपल्याला चिंच घ्यायची आहे. चिंच मी इथं कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवली होती. भिजून घेतलेली चिंच आता आपल्याला शिजवून घ्यायची. त्यासाठी इथं मी कुकर घेतलाय. छोट्या कुकरच्या भांड्यामध्ये चिंच पाण्यासकट काढून घेतली. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि झाकण लावून आपल्याला कुकरची 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी घेतली तरी पुरेसं आहे. इथं मी कुकरची एक शिट्टी करून घेतली. कुकरची वाफ गेली आहे, चिंच अजून गरम आहे. त्यातच मी आता गूळ घालून घेतला आहे. जेवढी चिंच आहे तेवढ्याच प्रमाणात तुम्ही गूळ वापरा, म्हणजे छान अशी चटपटीत चटणी बनवून तयार होते. आता एक बाऊल घेतलं, त्यावरती गाळणी ठेवून घेतली. ज्यूस गाळायची गाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली चिंच आणि गुळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. संपूर्ण आपल्याला गाळणीतनं काढून घ्यायचं आहे. चिंच गुळाचं मिश्रण गाळणीतनं गाळून घेतल्यामुळं त्यामध्ये ज्या काड्या असतील किंवा बिया असतील त्या आपोआप सेपरेट होतील आणि मस्त असं दाटसर असं कोळ आपल्याला खाली मिळेल. तर संपूर्ण इथं मी गाळून घेतलेलं आहे मिश्रण, कोळ सेपरेट केलेला आहे. आता जो खाली शिल्लक राहिलेला जो चिंचेचा कोळ आहे तो आपल्याला छान आटवून घ्यायचा आहे. कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तयार जो कोळ आहे गाळून घेतलेला तो मी इथं घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आहे. चिंचेला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. आपण बनवतोय ती चिंच गुळाची चटणी आपण छान तिला एअरटाईट कंटेनरमध्ये थंड करून फ्रीजमध्ये ठेवली तर ती बरेच दिवस टिकते आणि ती चाटबरोबर किंवा आपल्या जी भेळ असते ओली भेळ करण्यासाठी तिचा उपयोग आपण करू शकतो. छान 2 ते 3 मिनटं इथं मी छान उकळी आणून घेतलेली आहे मिश्रणाला. त्यामध्ये आता मी धना पावडर घातली आहे, काळं मीठ घालायचं आणि लाल तिखट घालायचं, सगळं छान मिक्स करायचं. इथं चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. मिश्रण थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन इथं मी गॅस बंद केला आहे. आणि आता थंड झाल्यानंतर बघा किती छान असा कलर देखील आलाय, शाईन पण आलाय आपल्या चटणीला आणि चटणी इथं तयार झाली आहे. आता आपण उडदाचे वडे कसे करायचे ते बघूयात. त्यासाठी इथे मी उडदाची डाळ 1 कप घेतली होती, ती भिजत ठेवली होती. 4 ते 5 तास पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेली उडदाची डाळ घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. तर आता तयार आपली जी भिजत घातलेली डाळ आहे ती आपल्याला वाटून घ्यायची, पाणी संपूर्ण काढून टाकायचं आणि डाळ आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाणी न घालता बारीक अशी वाटून घ्यायची आहे. उडदाची डाळ ही चिकट असते, त्यामुळे बारीक व्हायला जरा वेळ लागतो. तर थोडंसं किंचित पाणी घातलं तर चालेल, पण खूप पाणी घालू नका. त्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आणि तयार मिश्रण आता आपल्याला स्वच्छ हातांनी फेटून घ्यायचे. साधारण इथं 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. मिश्रण छान असं आपलं फेटून तयार आहे. पीठ खूप जास्त हलकं झालेलं आहे. आता परफेक्ट झालं आहे की नाही ते चेक करण्यासाठी इथं मी एक बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा सोडून पाहिला तर तो पाण्यावरती तरंगतोय. याचा अर्थ की छान आपलं पीठ तयार झालंय. आता तयार पिठाचे वडे आपल्याला तेलात कसे सोडायचे ते दाखवते. पाण्यामध्ये आधी हात बुडवायचा, मग तयार मिश्रण हातामध्ये घ्यायचं. साधारण 2 वडे एका वेळेला सोडल्या जातील तेलामध्ये इतपत असं मिश्रण घ्यायचं. खूप मिश्रण हातामध्ये घेऊ नका. दरवेळेला हातात पाण्यात बुडवायचा आणि मग तयार मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि तेलामध्ये आपल्याला वडे दाखवते त्या पद्धतीने सोडून घ्यायचे. ते इथं मी तेल तापत ठेवलं होतं. तेल छान तापलेलं आहे. थोडासा पिठाचा गोळा मी त्यामध्ये टाकून पाहिला तर तो छान वरती तरंगतोय. तेल आपलं छान तापलं गेलंय. आता वडे सोडून घेऊयात. दाखवलंय त्या पद्धतीने पाण्यात हात बुडवायचा, मग मिश्रण घ्यायचं आणि आपल्याला त्याचे वडे तयार करून घ्यायचे. एका वेळेला एका वड्याचं मिश्रण मी हातामध्ये घेतलंय आणि ते तेलामध्ये हळूच आपल्याला सोडायचंय. गॅसची फ्लेम मी कमी ठेवली आहे. कमी गॅसवर मस्त असे आपल्याला वडे तळून घ्यायचे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपल्याला झाऱ्याने त्याला हलवायचं नाहीये. पिठाने छान वड्याचा आकार घेतला की मग आपल्याला त्यांना उलटपालट करत छान दोन्ही साईडनी कमी गॅसवर सोनेरी रंगावर आपल्याला वडे तळून घ्यायचेत. खूप जास्त आपल्याला लाल करायचे नाहीयेत वडे, हे थोडेसे फिक्कट रंगावर आपल्याला तळून घ्यायचेत. साधारण 3 ते 4 मिनिटं वडे छान तळल्या गेलेत. आता ते आपण काढून घेऊयात आणि लगेच आपण जे हिंगाचं पाणी तयार केलं होतं त्यामध्ये तयार वडे आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे ते छान त्यामध्ये भिजल्या जातील. ह्याच पद्धतीने पुढचेही वडे मी करून घेतेय आणि ते सुद्धा मी हिंगाच्या पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे, म्हणजे ते छान भिजल्या जातील. दही वड्याची प्लेट तयार करण्यासाठी काय काय घेतलं ते दाखवते. जिरा पावडर, लाल तिखट, चाट मसाला, काजूचे तुकडे करून घेतलेत आणि मनुके घेतलेले आहेत, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी आणि हिंगाच्या पाण्यात भिजत ठेवलेले वडे घेतलेले आहेत. तर आता आपण प्लेटिंग तयार करायला घेऊ. इथे मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये आता जे आपले तयार हिंगाच्या पाण्यात आपण बुडून ठेवलेले जे वडे होते ते दाखवते त्या पद्धतीने थोडेसे आपल्याला दाबून घ्यायचे, थोडेसे क्वीज करून घ्यायचे, त्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचे. खूप जास्त दाबू नका, नाही तर त्याचा चुराव होईल. साधारण एका प्लेटपुरते मी इथं वडे काढून घेतलेले आहेत. त्यावरती आता थंडगार आपल्याला गोड दही घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी असं टेक्स्चर आपल्या दहीला आलेलं आहे. दही थंड आहे, थंड दही दहीवड्यामध्ये खूप मस्त लागतं, तर थंडच दही वापरा. त्यावरती हिरवी चटणी घालून घ्यायची, आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी चटणी घालू शकता. आता छान चटपटीत अशी चिंचगुळाची चटणी आपल्याला घालून घ्यायची संपूर्ण वड्यांवरती. एका चिमटीत बसेल इतकं मी जिरा पावडर घालून घेतेय.
लगेच आपल्याला थोडासाच त्याच पद्धतीने चाट मसाला सगळीकडे भुरभुरून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात शेवटी लाल तिखट घालून घेते. वरनं छान मी जे काजूचे अर्धे अर्धे काप करून घेतले होते ते घालून घेणार आहे आणि मनुके घालणार आहे. खूप मस्त चव लागते, नक्की घाला आणि नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. अगदी छान आपले दहीवडे खाण्यासाठी इथे तयार आहेत. कापसासारखे माऊ लुसलुशीत असे मस्त असे दहीवडे आपले इथं बनवून तयार झालेत. अगदी सहजपणे त्याचा तुकडा पडतोय आणि जिभेवर ठेवताच ते मस्त तोंडात विरघळणार आहेत. तर तुम्ही नक्की करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला अजून कुठल्या नवीन रेसिपी पाहायला आवडतील तेही मला नक्की सांगा. अशाच छान छान अवघड रेसिपी सोप्या करून पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.